एकदा काय झाले, बाळोबांची स्वारी आली भर उन्हात भटकून, आल्या आल्या घसा गेला पार चुकून. आई किती किती गं हा घाम घाम, नुसतं हश हुश अन मुखी हे राम. फॅन आणि हवेची चालू राहते टक्कर, त्यालाही येत असेल का गं चक्कर? सो कॉल्ड AC लावला तरी होते म्हणे प्रदूषण, दारं खिडक्या बंद करून आजाराला मिळते निमंत्रण. हल्ली ज्याच्या त्याच्या तोंडी ग्लोबल warming, आई हीच का गं ती तापमान वाढीची वॉर्निंग? जो तो झाला आहे अतिउष्णतेने त्रस्त, एक दिवस खरंच होईल का गं या जगाचा अस्त? पण आई सांग ना, यावर उपाय तरी काय? माझा बाप्पा म्हणतो प्रत्येकाने झाड लावल्याशिवाय नाही तरणोपाय. आईला आले गहिवरून, म्हणाली चल बाळा पटकन, छानसं रोप घेऊन येऊ भुरकन. तू तुझ्या मित्रमैत्रिणींनाही कर गोळा, सर्व मिळून घालू या प्रदूषणाला आळा. खुदकन हसून बाप्पा म्हणाला, आता तरी तुमच्या डोक्यात पडला का प्रकाश? असे झाले तर शुद्ध होईल हवा अन मोकळे होईल आकाश, अन मोकळे होईल आकाश. आहा.